पोरं बघू नका जी बंद बायका पोरं आहेत ते बहादूर खान आपल्या बायका पोरंशी कसं वागलाय विसरेपती बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही पण आपला बाप तिथं रायगडावर बसलाय त्याचं काय काय शिकवण आहे त्याची असे दहा बाजू समोर आले तर उभे पण कुणी बाई समोर आली तर आई समजून तिच्यासाठी कमरेत वाक छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही आया बहिणींवर तलवारी उगारणं आमचा धर्म नाही जय भवानी